मला अशी पोरगी पाहिजे होती जी माझ्याकडून सगळं छान रेडी करून घेईल. ही पावडर लावायला मागत नाही.
लोक नावं ठेवतील नाही तर तुला, बोलती काय आहे, पोर आहे का ढोर आहे? हा
बापावर गेली ना,
बापर झालं
तिला इकडच्या मुलांना मारायचं या छोट्या.
पागल.
असं नाही करायचं बाळा, तू गुडगल आहे ना. नीट बोल ना आजच्या दिवशी तरी.
हा शुभ बोल रे नऱ्या.
शुभ काय? शुभ बोलले, शुभ बोल रे नाऱ्या.
हा मग तेच ते कानाचा फरक आहे ना एका. हा तुझ्यासारखा तर नाही केला मी काही का?
माझ्यासारखं काय काय वळण नाही वरण
तू काय बोलत होतीस? वरण कुठला सेट
तुझ्यामुळे होतं ते.
माझ्यामुळे काय? हा सगळं माझ्यामुळेच होतं रे.
ढवळ्या शेजारी पावळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला.
हा
हा शेवटचा फोन माझ्याकडून न, स्वतःच्या पैसे नाही घ्यायचा. <laughs> ती मला आयफोन घेऊन देणार कामाला लागली की, मला आणि स्वप्नीलला.
काय बोलतेस?
मग बोलली ती.
मित्रांनो, welcome to vlog number three of SwaResh.
आणि मैत्रिणींनो, Life with SwaResh
ही मी एकत्र बोलायचं होतं ना, नेक्स्ट टाईमपासून मी बोलेन.
नेहमी विसर.
आता जसं आपण काल रात्री बोललो होतो की जिकडे ब्लॉग एंड केलं होतं की Sarathi ची तब्येत बरी नाही आहे आणि आता आपण जाणार आहोत तिला डॉक्टरकडे घेऊन. तर मॅडम काय खाल्लं मॅडमने?
येस,
चिकन खाल्लं, ते पण रश्यात असं बुडवून बुडवून.
चिकन.
आता डॉक्टर हां स्टील सेफ्टीसाठी आम्ही विचार करतोय की जाऊन येतो आणि तिला दाखवून येतो.
पण तिला जरा बरं वाटतंय, पण सेफ्टीसाठी की घेऊन येऊ, Because उद्या परत मंडे ऑफिस चालू होणार.
माझे ऑफिस चालू होतील, हिचं पण वर्क फ्रॉम होम असतं.
लास्ट ला पावडर लावते, पावडर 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 पावडर. मला अशी पोरगी पाहिजे होती जी माझ्याकडून सगळं छान रेडी करून घेईल. ही पावडर लावायला मागत नाही.
घे
टिकली टिकली, प्लीज प्लीज प्लीज. नशीब नशीब नशीब, जाऊ दे सोड.
वाकडी लावली पांडी, तुझ्याने उचलणार आहे ते. तू केवढी तो केवढा. चिरकली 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 चिरकली.
शी रे.
चे बघ बघ हे बघ बघ. काय करतेस? कर परत. पाऊस येतोय, एवढा मोठा पाऊस येतोय. हा साथी ऐ ये चल, जायचं ना आपल्याला भूर. तू येते ना की नाही येत? का ग येतेस का तू? नाही नाही येत पावसात. मामासोबत जाते ऑटोने, ऑटोने जातेस. Bye bye. तर आता हा आता झालेलं आहे साडेसात.
आता मंडळी वाजले आहेत रात्रीचे साडेसात.
Sarathi चं झालंय डॉक्टरचं चेकअप करून, ती फिट अँड फाईन आहे. पण नंतर मग घरी गेलो आणि आम्ही जरा झोपलो. संडे आहे तर जरा
जरा नाही जरा नाही, चांगले दोन तीन तास मला जागा ठेवून.
shut up shut up shut up.
तर ती झोप झाली आहे संडेची वामकुक्षी. त्यानंतर आता आम्ही निघालोय रेशमीच्या बहिणीसाठी फोन घ्यायला, कारण रिसेंटली ती दहावी पास झाली आहे आणि मग त्यासाठी तिला फोन हवा फोन हवा ती कधीपासून बोलते, पण आमच्या ऑफिसमुळे आम्हाला वेळ मिळत नाही सहसा विकेंडशिवाय. तर मग त्यामुळे मी बोललो की आज वेळ आहे संध्याकाळी आणि आम्ही तिच्या घरीच होतो जवळपास, तर त्यामुळे मग आम्ही आलो. तर आता बघूया कुठला फोन आवडतोय. तशी तिने सांगितले आपल्याला एक दोन ब्रँड्स तिने सांगितले जे तिला हवे होते, त्यानुसार बघूया कसं होतं आणि तिला surprise कसा वाटतोय. सो बघू, स्टे ट्यून.
मग माझ्या फोनवर काम येणार आहे आता.
ए ए मंकी, ए मंकी, ए मंकी.
हा मी का तुला मंकी दिसतोय?
हां
हा मी का तुला मंकी दिसतोय?
हां, हा मोठा मंकी, हा छोटा मंकी आहे ना.
काही
ए छोटा मंकी,
आप कर आप कर टायटल.
तू आप अप करतेस? हां, डॅडाला अप करतेस का ग? Sarathi चल आपण फिरूया, ये चल. होय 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 होय.
फोन में चलेगा ना? हार्ड कॉपी चाहिए?
कुठे आली आहेस तू ज्ञानू? तू कुठे आली आहेस? हां, तुझ्या पप्पाचे दुकान आहे का?
हाँ,
चल तिकडे, मम्मा आहे, मम्मा बोलवते, चल चल.
एक मिनिट. हां, एक मिनिट.
तुझ्या पप्पाचे दुकान आहे, येडी फिरत बसले इकडे तात्या विंचू. आता का आज जाऊन बसतेस का? चल, मम्मा वाट बघते Sarathi. नाही करायचं ते काका मारतील तिकडे. चल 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 चल. दे दे नाही काय देते पण घरी आहे फ्रीज आपल्या ना. चल नानू चल. Sarathi मस्ती नाही करायची, चल चला चला चला. काय चाललंय काय तुला चिडचिड करायला काय झालंय ते आधी सांग. हा, चिडचिड करायला काय झालं? काय झालं? चल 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 चल. ते बघ, जा जा पळ, जा पळ पळ, हा पळ, जा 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 हो, जा साला तात्या विंचू. बस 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 बस, हात नाही लावायचा, तोडफोड करशील. शांत बसली.
हां, सगळीकडे लाच काढायची
हं? नाही घेऊन यायचं, नाही घेऊन यायचं कुठेही शॉपिंग करताना.
कुठेही कुठेही. ते बघा,
अं, बघा ही रडते कशी, बघा बघा हिच्याकडे बघा, बघा हिला नावं ठेवा, नावं ठेवा.
कोणाला मारायचंय तुला? हिला मारायचंय.
हा, त्याला मारून नाही दिलं म्हणून रडते ही शेमडी.
हां, शेंबडे. मग तिला मारूया, चल नाही मार.
काय
फायनली आता फोन घेऊन झालेला आहे, पेमेंट करतोय. मग घरी जाऊन अनबॉक्सिंग करू.
वाव,
आणि वाव, लाईट पण गेली. अशी काळी जबान आहे ना माझीशी, पनवती.
खरंच आहे.
मी नाही आहे पनवती.
बिलिंग काउंटरला आहे आहे पनवतीच आहे.
आली आहे लाईट, ही बघा बघा बघा, आली आहे लाईट.
तो बोलला ना नाही म्हणजे ते ते तसंच होणार, तसंच तसंच होणार.
ग बस, शटअप. बघताय लोक चार चौघात अशी इज्जतीची आज वापाडे काढले तिने. हां ए बाबा ए, काय चाललं तुझं?
खरं.
हां जरा बस ना शांत. Sarathi, लोक नावं ठेवतील नाही तर तुला. बोलती काय आहे, पोर आहे का ढोर आहे? हां काय का अय
बापावर गेले ना,
बापर झालं परत काय
बापावर गेले ना.
शेमडी कसा नानू कसा उडतो विमान? विमान उडव उडव.
कसं उडतं विमान? गरम झालंय, थंड करते.
हां गरम झालं विमान, त्याला थंड करते. हां येडी.
इकडच्या पोरांना मारायचं, जा मार.
मामा पाहिजे, मामा पाहिजे का? नको आहे. गेली
तिला इकडच्या मुलांना मारायचं या छोट्या.
पागल.
असं नाही करायचं बाळा, तू गुडगल आहे ना.
लोक वेडे बोलतील ना तुला.
बरं नाही.
कैदी नंबर चारशे पाच.
पोरगी गेली तिच्याकडे बघ आली.
ए गिरा, चल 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 चल. हां ते फटकवतील आता तुला आणि मला पण.
ये सिम कार्ड निकालो ना अभी, अभी जरूरत नहीं है ना.
बस झालं, त्यांचा मॉल जागा केलायस तू आज. Sarathi चल चल चल, घरी जाऊ आपण, अनबॉक्सिंग करू आणि दाखवू.
अच्छा इसी में है वो.
चल चल.
ओके.
मोबाईल आलेला आहे आणि ज्याच्यासाठी मोबाईल आणलाय तो माणूस पण आलेला आहे.
माणसाच्या तोंडावर ग्लो बघा.
हां
आधी बाप्पाच्या बापाकडे जाऊया, बघूया बापाकडे.
ठेव बापाकडे, ठेव बापाकडे.
ये ये मी घेते, मी दाखवते तुला. बाप्पा करायचं ना, बाप्पा जे जे बघ, हा मम्मा करते.
दिसतंय का आधी कुठे लावते ते?
माझे हात लांब आहेत,
हा
बरोबर लावणार मी.
मग माझ्याकडे पोचतील,
काय म्हणजे काय?
माझ्यापर्यंत पोचतील. जा चल चल चल.
उंच असल्याचा फायदा.
दे हे दे दे.
काय देऊ काय देऊ काय देऊ काय देऊ काय
जय जय कर. ए ते दुसरं कुठे ठेवणार काय का?
काय? थांब ना एक मिनिट एक मिनिट. काय हवंय?
ते पण ठेवायचंच ना.
हे
म्हणजे फ्री भेटले तर त्याची पूजा नाही करायची. मग देव बोलेल की फ्री भेटलाय ना तो राहू दे, जो विकत घेतलाय ना तो खराब करतो आधी. हा चालेल तुला?
नीट बोल ना आजच्या दिवशी तरी.
हा शुभ बोल रे ना रे. हा
शुभ काय? शुभ बोलले, शुभ बोल रे नाऱ्या.
हा मग तेच ते कानाचा फरक आहे ना एका. हा तुझ्यासारखा तर नाही केला मी. काय का
माझ्यासारखं काय?
तू काय बोलत होतीस?
काय वरण, वरण, वळण नाही वरण.
शुभ हा वरण, हा वरण पोतला सेट
तुझ्यामुळे होतं ते.
माझ्यामुळे काय? हा सगळं माझ्यामुळेच होतं रे.
ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला.
हा असू दे, सगळ्या म्हणी एकाच दिवशी नाही बोलायच्या तुला.
चल,
ठेव उद्यासाठी पण ठेव काहीतरी.
मला येतात ना, तुला येत नाही.
असू दे, मला येतात.
काय
मी ज्या बोलतो त्या तुला चालत नाही ते सांग. मी ज्या बोलतो त्या.
हो
हा
यायचं त्याला, त्याचं त्याला
काय? हा
बोलू मी?
नाही बोल बोल
मी बोलू म्हण.
म्हणून एक बोल.
बोल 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 आता बोल.
जाऊ दे जाऊ दे, बोललो असतो.
मग त्याला चार्जिंग नाही राहणार.
हे जर वाजले किती? सव्वा नऊ झाले ना.
निघायचं. चला पटापट अनबॉक्सिंग करा, दाखवा.
चला
आणि मग दोन मिनटं थांब जरा. हा
हे विजय सेल्स कुठे
झालं
देव बोलेल,
आहे?
ना आता नाला सोपारा वेस्टला
ते
देव बोलेल दोन मिनटं पण माझ्याजवळ ठेवला ना त्याला, एवढी यांना घाई झाली आहे घरी जायची.
झालं ना दोन मिनिटं आता.
हा
बाबू काय झालं?
देवा तुला माहिती आहे मी किती घाईमध्ये आहे.
का डबा लागला तुला?
तुझ्यासारखी नाही मी हगरी. हे घ्या, हे घ्या.
अरे मग काढलं
हा शेवटचा फोन माझ्याकडून न, स्वतःच्या पैसे नाही घ्यायचा. <laughs>
आणि नंतर मला पण घेऊन जायचं असं बोल.
अशी अशी बोलतेस?
काय ती मला आयफोन घेऊन देणार कामाला लागली की, मला आणि स्वप्नीलला.
काय बोलतेस?
मग बोलली आहे ती पहिल्या पगारात,
मी मी छोटा छोटा फटका नाही देत, मी डायरेक्ट मोठा फटका देतो.
ती बोलली आहे पहिल्या पगारामध्ये जिजूला आणि दिदीला आयफोन.
पहिला पगारात, पहिला पगार तेवढा आला तरी पाहिजे.
हा पहिल्या पगारात येईल ना, ई एम आयवर घेऊन देणार आहे ती.
न ते नंतर बोले पहिला पगार दिदी तर कवर एवढा पण नाही आलाय. <laughs> माझे एक्सपेन्सेस काढून कवर घेण्यापुरते पण.
पी एच डी करणार आहे ती इकॉनॉमिकमध्ये, इकॉनॉमिक्स.
कोणता फोन आहे? Nothing phone two pro
हे फ्री भेटलं Babdi, तर सिम कार्ड टाकावं लागेल तुझं. काय फोटो येतो माहितीये?
आहे ना?
हिने तर नको केलं माहिती आहे, नको केलं. पुढच्या वेळेला ते बोलले विजय सेल्सवाले no kids allowed, specially Sarathi Dayalkar. अरे तिथे लहान मुलं होती ना बाकीची,
ते ब्लॉग टाकेन ना त्याच्यामध्ये कळेल
हा
त्यांना मारायचं, त्यांना मारायला दिला म्हणून ती रडली.
काय केलंय.
चार्जर दिलाय.
आणि इतका रडली का तो पूर्ण विजय सेल्स हलवलाय तिने.
पूर्ण हलवला तिने तो. सगळी माणसं आमच्याकडे बघतात, तो कोण वादळ घेऊन आलंय. आणि तिथे त्या लोकांना ई एम आयचा ब्रेकअप दिलेला ना, तो कागद होता, त्याचं तिला ना विमान करून दिलं. तर पूर्ण त्या विजयच्या शोरूम मध्ये ते बघ, ते बघ आता काय करते. ती बघ तशीच लोळते कॅक्टस सारखी.
तर अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे.
संपलेला आहे.
Sarathi चं डॉक्टर वीकेंड पण संपलं आहे, सॅटर्डे संडे दोन्ही संपले.
वीकेंड पण संपलाय.
अं, बबडीला नवीन फोन घेतला, तिला खूप आवडला. तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला.
खूप मस्त आहे.
मॉडेल नंबर आणि नाही सगळं ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, त्याचं कसं आहे काय आहे.
हो.
कॅमेरा स्पेसिफिक तिला फोन हवा होता, त्याच्यामुळे मी तो घेतला.
हम्म.
आताच आलेला आहे, बहुतेक लास्ट मंथमध्येच त्याची हे झाली आहे, लॉन्च झाला आहे.
आणि खूप छान आहे.
तर ते अं, हा व्हिडिओ आम्ही इकडेच एंड करतो आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत
तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा.
येस.
हां, बाय.